नमस्कार, मी Divyang krushanat शिवशंभो ग्रुप वाघांचं मंडळ तीन तारखेला यायलाच लागतंय.
तिनंच लावायचं.
भव्य मिरवणूक, नादखुळा वाघांचं. मानाचा गणपती शिवशंभो ग्रुप वाघांचा मंडळ नाद करते का, यायला लागतंय. तीन तारखेला भव्य मिरवणूक,
वातावरण टाईट,
वातावरण टाईट, नादखुळा,
रोड ब्लॉक,
हॅशटॅग
रोड बंद होईल.
रोड बंद. आणि काय काय सांगा तुमचं?
जास्त नाही माहित आता.
आणि काय सांगा यात?
बास की. ह्यात काय नाही, बास की एवढे लय झाले.
आणि काय सांगा? अजून टाईट करूया.
ते उद्या महाप्रसाद आहे ना
महाप्रसाद कवा?
उद्या.
उद्या तारीख किती? तीस.
तीन तीस
चार, पाच, सहा.
तीस तीस नऊ
तीस
हा, नऊ कुठे?
दोन
आठ.
नाही रे, हां, तीस आठ दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस.
पुढच्या महिन्यात येतील.
हां,
हा हा बंदच केले.
हा.
हे बस का असं झुम बस काय, झुम बस काय?
दोन मिनिटं व्हिडिओ.
हम्म, ओके.
उद्या आहे ना तीन तारीख, हे एक तीस तीस तारखेला
तीन नऊ तीस. तीन तारखेला येतील महाप्रसाद काय.
महाप्रसाद.
महाप्रसाद घ्यायला यायला लागतंय.
हम्म, हम्म,
हां, करनूर वाशिनी,
हम्म.
बरोबर आहे काय?
हा, ओके. नाही, सर्व गणेश भक्तांनी.
सर्व गणेश भक्तांनी
हा, नाही, करनूर म्हणलं फक्त करनूरातले येणार.
काय सांगा?
होय, सर्व गणेश भक्तांनी.
म्हणे का बारीक लाव की गाणं आणि लाव,
सर्व म्हणजे ऑल आली.
पाहिजे होय.
करनूर वासानी म्हणजे फक्त करनूरातले.
आणि लाव. मग तेच की करनूर वाशीच रे.
नाही नाही, सगळे ऑल सर्व.
सर्व गणेश भक्तांनी.
हा हा
सर्व गणेश भक्तांनी तीस आठ दोन हजार
हा.
वाघ. आणि काय बस काय? तू पण कर आणि तू पण मला एडिट करून मला सोड.
मला येत नाही एडिट.
मग ते कुठं आहे ते फोन? मी माझ्या यानं मी सोडतो आणि तुझ्या यानं तू सोड. हा, बरोबर आहे. आणि काय? ए तुला घेऊ.
घ्या घ्या.
हा, घ्या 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 घ्या.
ए बाळाला बाळाला तिथे ठेव रे,
हे बाळ वाघाला का इकडं
हा, बाळा ठेव तिथं. ए, पाया पड जा, पाया पड जा अर्णव, अर्णव पाया पड जा.
तिथे तिथे ते आणू पाया पडचा पा, पाया पड जा.
शंभू कर जा.
गाणं लावू काय?
हा लाव, थांबा की, थांबा की, ते करू. ए जा की पाया पड जा की. ए नाही थांबवले.
नंतर एडिट करतो काय ते.
अरे जा की तिथं त्याला सोड.
खाजा की नाही, खाजा खाजा आणायला लाव की लगेच
आईचा उपाध्यक्षला घेणार आहे त्यात.
आ.
आणतो.
खाजा खाजा आणता खाजा. ओ उपाध्यक्षला घ्या की एकदा जरा. पप्पा गावात.
हॅलो, उपाध्यक्ष बोलतोय.
हा.
साऊंड ठरला आपला चार.
नाही रे.
तीन मिनिटं टाकणार आहे.
बस बस.